सोलापूर एस टी स्टँड परिसरात गर्दीचा फायदा घेत प्रवासी महिलेचे पैसे आणि सोन्या चांदीचे दागिने चोरणाऱ्या एका मुलीला ताब्यात घेऊन केवळ 12 तासात हा गुन्हा उघडकीस आणण्यात फौजदार चावडी पोलिसांना यश आलं आहे. एसटी स्टँडवर प्रवासी महिलेच्या पर्समधील 4 लाखांचे दागिने चोरून नेणाऱ्या तरुणीला आणि मोटारसायकली चोरणाऱ्या 2 असे एकूण कर्नाटकातील 3 जणांना फौजदार चावडी पोलिसांनी अटक केली आहे. शिल्पा वेळू उपाध्ये वय 19 राहणार बापूनगर, गुलबर्गा, कर्नाटक व विशाल विलास राठोड वय 25, प्रदीप सुभाष राठोड वय 23, दोघे राहणार अल्लापूर तांडा, सिंदगी रोड, विजापूर, कर्नाटक. त्यांच्याकडून चोरीतील सोन्याचे ऐवज आणि 3 मोटारसायकली जप्त केले असल्याची माहिती रविवारी पोलिसांनी दिली. गुरुवार 13 रोजी जयश्री झुंजकर या एसटी स्थानकात आल्यानंतर त्यांच्या पर्समधील जवळपास 4 लाखांचे सोन्याचे दागिने चोरीला गेले होते. चोरी करणारी तरुणी दागिने विकण्यासाठी जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. यावरून पोलिसांनी सापळा रचून तिला शुक्रवारी ताब्यात घेतले. तिच्याकडून चोरीतील सर्व ऐवज जप्त केला. शिवाय दुचाकी चोरणारे दोघेही जुनी मिल कंपाऊंड जवळ थांबल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीवरून पोलिसांनी आरोपी विशाल राठोड, प्रदीप राठोड यांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केल्यानंतर त्यांनी चोरी केल्याची कबुली दिली. या दोन्ही प्रकरणात पोलिसांनी एकूण 3 मोटारसायकली हस्तगत केल्या. ही कामगिरी फौजदार चावडीचे महादेव राऊत, पोलीस निरीक्षक तानाजी माने यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, हवालदार प्रवीण चुंगे, शिवानंद भीमदे, शशिकांत दराडे, विनोद भटकर, कृष्णा बडुरे, विनोद कुमार पुजारी, अजय चव्हाण, अमोल खरटमल, ज्ञानेश्वर गायकवाड, तौसिफ शेख, अतिश पाटील, सूरज सोलवणकर, नितीन गोरे, पंकज घाडगे यांनी केली.